काय तर आपण केलंय आज उपवासाला भगरीचा भात, यात रताळी, इथं आमटी, ही सगळं गायांकडून आल्या मी बनवलंय. आजी आजारी जरा ना, ती दोन भांडी घासली, भा लेपाटे धुतले आजीनं ना, त्यामुळं आजीला आलंय दुखणं.
मला
म्हणून आजीनं आज फक्त दोन भाकरी केल्यात, काही नाही. कंटाळा आलाय लय त्यांना, दुखणं आलंय, दुखणं आलंय त्यांना.
कंटाळा नाही, माझा हात पाय लय दुखतात. मला असं
त्यामुळं आज सगळं मीच केलंय सहाच्या पुढं आल्यावर. दीदीला म्हणलं रताळे उकडाय टाक शिगडी. दीदीनं दोन वर शिगडी ठेवली आणि गरम पाणी झालं, मी पण धरलं, म्हणलं शिजलं असेल, दिलं ओतून आणि जेवाय घ्यावा म्हणलं तर रताळी कच्चीच. कोण नाही कोण नाही डोक्यात घेत काय चाललंय ते.
तिने बघितलंच नाही, तिला वाटलं हाय तीन वर असते रोजचीच.
तिने बी नाही बघितलं आणि कुणीच नाही ध्यान दिलं. धार काढून आली, म्हणलं आता स्वयंपाक झालाय जेवाय घ्यावं. तर वर्षिकाने शिवला ड्रायफ्रूटचं लाडू केल्यात, खजूर, काजू, बदाम. आजीला आमच्या तसलं काय जमत नाही. अशी आमच्या आजीची तारा. त्यामुळं आता केल्याशिवाय पर्याय नाही.
मला वाईट जरी काम केलं.
उपास आहे मला आणि घरातल्यात आमच्या घरातली सगळी भांडी पण घासली त्यांना, लेपाटे पण धुतली त्यांना. म्हणल्या जाऊ दे तुला उपास आहे, तू नको काय करू.
एकटं कोण करतं का ग? एका माणूस कोणच करू शकत नाही.
मग आजीनं आणि शिवच्या पप्पांना सगळं केलं. ह्यावेळेस मी काहीच नाही केलं, कारण आम्हाला सुतक असल्यामुळं आधी लेपाटे धुतली, भांडी घासली, मग लेपाटे धुतली ना, त्यामुळं आजीला कंटाळा आलाय जरा.
कंटाळा नाही, माझा हातपाय दुखत्यात लय.
त्यांचं रोजच दुखत्यात हातपाय.
मला अजिबातच उल्हास नाही येत. असं उरसाला आणि दिवाळीला काम केलं ना की तमक.
त्यांना सण आला की उलास जातो, सण नसला ना मग चांगले असते. आता दिवाळी आल्यावर पण असंच आहे.
सणाला काय एवढं काम असतं वय? सणाला का रोजच्या सणाचं वेगळं आलं.
दिवाळी पण नाहीत काय करत, दिवाळी पण नाहीत काय करत.
आपण दोनच सणाला घरातली कामं करतो ना कधीतरी.
कुठल्या सणाला काम केलं? ह्याच सणाला सगळं काम केलंय तुम्ही.
मग दिवाळीला असतं.
दरवेळेस आम्हीच मीच करते ना, ह्यावेळेस त्यांना करावं लागलं. हे कसं करावं लागलं, उपास चालू झालं मग नंतर ना आम्ही घरातलं सुतकामुळं काम केल्यामुळं त्यांना करावं लागलं.
माझं उलट हातपाय मला असं वाटतं झोपावं, पेंगाळ्या असं झोप आल्यावानी होती. सकाळ सकाळ बी होतं ना असं जाग आल्यावानी निजळं बी मला असं चकरा मारू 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 पेंगाळ्या.
ते दिवसभर गुरांमागं हिंडायचं हिंडायचं का होईना मरणाचं ऊन लागतं.
शिव कसला दहा मिनिटं घरात थांबत नाही.
उपासानं गळाटल्यावानी झालंय जीवाला त्यात.
आज शिवच्या पप्पांनी पाहिलं ती शिवचं पप्पाच वैतागलं.
आणि शिवला सांभाळाय आज कोण कोण दिदी, शिवचे पप्पा आणि आजी तिघं होती, तरी तिघं कटाळल्यात. एकटं पोरगं सांभाळायला.
दिदी आली जेवली जी झोपली ती बळबी साडेचार चारला म्हणलं अगं पप्पांना उपास आहे शनिवारी, आपण चहा तरी करू. कशाची दिदी झोपली होती.
शिव दिदीनं नाही केला आणि आजीनं नाही केला. सहा वाजता मी आले मग सगळी जागे झाल्या चहा प्यायला. तर आमच्या सगळी झोपली होती चहा प्यायला, कोणच नाही पिलं.
नाही त्याला म्हणलं की चहा ठेवते, त्याला प्यायचंच नव्हतं. त्यांनी केळ का काय खाल्लं त्याच्यामुळं खाल्लंच नाही.
उपवास असल्यावर दिवसभर माणसाला चहा दिला, गडे माणसाला आपण दिला तर पिल.
त्याला नाही चहाची एवढी आवड, सीताफळ खाल्ली, खिचडी खाल्ली.
हम्म. शिवला पण आज काय दिवसभर खायला घातलं नाही.
त्याच्या
शिव बारक्या आजीच्या इकडे गेला, तिकडे खिचडी खाल्ली. सकाळी मी त्याला खिचडी चारून गेलती, दूध पाजलेलं सकाळी थोडं, परत बिस्किटं दोन चारली होती. म्हणलं यांचं काम झाल्याशिवाय ह्या.
चपाती चारली की जेवला आमच्या बरोबर, ते एक चपाती खाल्ली.
आणि परत खिचडी खाल्ली आणि परत पप्पाभर खिचडी खाल्ली. आता मलाच टेन्शन आलं, शिवच्या नाही पोटात पिठात रात्रीचं दुखावं म्हणजे बरं आहे.
ते परत जेवला आमच्या बरोबर.
हे नाहीत कोण नाही त्याची काळजी करीत, तिकडे दुखू तर दुखून काय होईल तर होईल.
तो कसला उड्या मारतो. आज दुसऱ्या आजीच्या इथं भांडी घासत होती ती, असं आणला की असं पळायचं, असं आणला की असं पळायचं.
हा ना, पण ते पळायचं एक याड भरलंय वस्तीचं दिवसभर.
जे सायकल घेतली मला वाटलं गेलाय.
काय याला नव्हती सवय. आता जशी मी गाया घेऊन रानात दोन तीन महिने जायला लागली तसं हिंडायला लागले. लोक पण सारखं घरी गेल्यावर गेल्यावर तुसाड्यावाने करतात, पण आता आपणच नाही घरी तर कोणाला काय म्हणतात. आणि तरी मी गुराकडे गेले त्याच्या अगोदर शिवच्या पप्पांना शिवला गावात नेलं तर तिथंच गप्पा मारत बसलो होतो. मला अर्ध्यात भेटलं आणि तिकडंच कवा आले घरी काय माहिती, तिथनं पुढं शिव हिंडतच होता. आणि लोक पण तुसाड्यावाने करतात, मला नाही आवडत कोणी बोललेलं, त्यामुळं मी त्याला खवळून हे करून आणते घरी.
त्यो असं शांत बसत नाही ना ग. बसत नाही शांत त्यो. शांत बसल्यावर काय झालं?
तरी कपडे होत्यात, स्वयंपाक होतो, भांडी एखाद्या दिवशी होत्यात, घरच्या गायला क घासाचं वजं पण मी आणते आणि मग माझं माझं आवरून जाते. शेळाकाची दोन पिल्लं आहेत बारके, त्यांना खायला आणून ठेवते. मग हे बाकीचं ह्यांना दिवसभर जातं मागचं शिनकुरण हिन आणि शिवराज हे काम दिवसभर पुरतं. मग ह्यांना बाकीच्यांना किती दोघं घरी असले तरी कटाळत्यात आणि तिघं घरी असले तरी कटाळत्यात.
ते कामच नाही करत ना ग.
ते
त्यांनी काम केल्यावर तुझ्या तू घर राहिल्यावर तू काम करू लागते, तो नाही करत.
मग आता गडी माणसं काय धुणं भांडे करत्यान का का फरशा पुसत्यान?
मग तू का आपण तू घरी असली की दोघी दोघी कोण काम ते लगेच होतं.
मी घरी असले ना काम कधीच आपलं उरकत नाही.
मग एकट्या माणसाला किती होत?
का मी घरी असल्यावर नाही उरकत काम का, तर मग हा घरी असते त्यामुळं होईल दिवसभर, कुठं जायचंय होईल दिवसभर.
मग
हो का आता शिजले का बघू आपण. पाणी तर गेले आटून यातलं आणि मला तर आवडत नाही हे, त्यामुळं नाही शिजलं. ते डांडारले काय नको, त्यामुळं ते शिजनाच आणि मला आवडतच नाही.
मी म्हणलं होतं असं चिरून टाकायचं, ती अख्खच भोपळं टाक.
म्हणलं मरू तिकडं, ते खायचंच नाही आपल्याला. आपल्या इकडं भात केलाय आणि आमटी ती पण नाही आवडत, पण आता पर्याय नाही, काहीतरी खावंच लागेल. आणि ते शिजायला असं डांडारला असल्यागत झालंय, त्यामुळे ते शिजा नाही. ह्यांनाच घालणार आहे, मी खातच नसते असलं काय, मला आवडत नाही. शिवच्या पप्पाला आवडत असेल म्हणून आणलं असेल. आता शनिवार सोडायचा आहे, शेंगदाण्याची आमटी केली, भाकरी केल्या, सकाळच्या चपात्या आहेत, इकडं भात केलाय. आणि भूक पण नाही एवढी, असं कटाळा आलाय. आणि उन्हानं ना मेन म्हणजे उन्हानंच लय डोकं दुखतं. ते असं वाटतं एखाद्या दिवशी घरी राहावं, पण शिवच्या पप्पांना गुरं नाही जमत, आजीला नाही जमत, त्यांना हिथंच लोड होत आहे, ते तिथं कशाची जायच्यात. त्यामुळं मला कुठंच जायला भेटत नाही.
एवढ्या दोन चार दिवसात लय अगं कामाचा लोड कसा आहे, सगळंच काम राहतं ना.
हां, आता एवढी मोठी भांडीन लेपाटीन सगळं करायचं एकटीनं म्हणल्यावर लोड येईल, नाही तर काय होईल.
रोजच रोजच्याच कामाला बारा आणि एक वाजते.
दीदी तर आमची लय काम करते, लय काम करते दीदी.
ते आटलं पाणी.
सारखे दीदीला कुठं तोडच नाही आमच्या. दीदीला काम इतकं काम करते ना काय सांगायचं.
ते
साडेआठला आठला लेपाड्याच्या बाहेर निघते आमची दीदी, तिथनं तिच्या दिवसाची सुरुवात होती. दहा वाजता शाळेत जायला आवरायला लागते, तिला आंघोळ कर म्हणून आम्ही बळच मागं लागतो. ती अजिबात उरकायच्यात नाही.
ही रोज चार तीन साडेतीन वाजल्यापासून चक्कर चक्कर, पण तिला आज चहाचं सुद्धा देणार नाही झालं. मी धंदा म्हणलं पण ती नाही ठेवायचं.
नाही काम म्हणजे कराय सगळीच कटाळते ते, आमच्यात कामं जास्त असतात त्यामुळं कटाळते ते. काय दीदी इथं उभी राहिली या दूध घालाय.
दूध घालाय जाऊ का? दूध घालाय जाऊ का?
आयतं काढलेलं दूध न्यायचं पण दहा वेळा विचारतात घालू का, आता गाडी आल्यावर घालाय पाहिजे का नाही. अशी परिस्थिती आहे आमची. काय करता. इकडं भांड्याचं भरलंय घमेलं, तुम्हाला दाखवते आता. जेवायचं पटकीनं, भांडी घासायची, झोपायचं.
मी तर भांडी आज कधी घासल्यात, जेवल्यावर दीड वाजता भांडी घासल्यात आज.
कटाळून जीव गेलाय. आज लेपाटे धुतले त्यामुळे त्यांना झाला उशीर.
कारण झाडून फरश्या शियान कुटी
आजीनं चपात्या केल्या, लेपाटे धुतले, भाजी केली, खिचडी केली, बटाट्याची चटणी केली, शिवला आंघोळ घातली.
नेट धुतलं तिथनं पुढं.
तवर मला काय दुसराच धंदा पुरला. परत लेपाटे वाळाय घालून आल्या रोडला. आजी आमच्या इथं पण आता सांगते तुम्हाला, आमच्या इथं अंबाबाईचं मंदिर आहे, तिथं आल्या ते गोंधळी मामा तीन वाजायला लागले, गाणी लागले की मला पण वाटतं जावावं, पण आम्हाला सुतक असल्यामुळं जाताच येणार नाही.
काय म्हणली?
सातव्या माळ्याला जाणार आहे, तिथला थोडा व्हिडिओ तुम्हाला घेईन मग जावं वाटतंय की. आणि कोणाकोणाची सासू एवढं काम करते मला नक्की कमेंट करून सांगा. माझी सासू दिसते तशी नाही लई कामाची, त्यामुळं मला काही एवढं हेडॅक नाही. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.